ज्येष्ठ मंत्री आहेत, एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत, माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? त्यांच्या समजूतदारपणाबद्दल, त्यांच्या शब्दांबद्दल मला कधी काय वाटत नाही. ऍक्टिव्हिस्ट माणूस बेदरकार असतो, त्याला अनुभवच नाहीये. पण दुसरीकडनं जे बोलतायत ते प्रगल्भ राजकीय नेते आहेत, त्यांना महाराष्ट्रातल्या सामाजिक परिस्थितीची जाणीव आहे. त्यांनी अनेक वर्ष ओबीसीचं नेतृत्व केलंय, त्यांना आजही आम्ही आमचे नेते मानतो. पण त्यांच्या शब्दातनं शब्दांचा अंगार बाहेर पडावा ही अपेक्षा नाहीये. सगळीकडे धर्मयुद्ध पेटलं. मला आनंद आहे की 93 नंतर कुठलीही मोठी दंगल महाराष्ट्रात झाली नाही, कारण का महाराष्ट्र तेवढा समजूतदार आहे, समजदार आहे, एक दुसऱ्यांना मदत करणारा महाराष्ट्र आहे. आपण कितीही धार्मिक तेढ वाढवली की आम्हाला इतिहास आठवतो की शिवाजी महाराजांबरोबर गेलेला मदारी मेहतर हा मुसलमान समाजातला भंगी होता, भंगी. त्याच्यावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज त्याला घेऊन गेले होते दिल्लीच्या दरबारात. अध्यक्ष महोदय, इतिहास खूप काही शिकून जातो, खूप काही शिकून जातो. अध्यक्ष महोदय, ओबीसीच्या लढाईसाठी आणि ओबीसीच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये दोन लोकांनी खूप प्रयत्न केले. त्याच्यात एक गोपीनाथ मुंडे आणि एक छगन भुजबळ साहेब. हे मी मान्य करतो, पण मला आजची त्यांची भूमिका पटत नाही. आज ते कॅबिनेटमध्ये, कॅबिनेट ही कॉन्फिडेन्शियल मीटिंग असते, त्याच्यात तुम्ही तुमचे मुद्दे जोरकसपणाने मांडायचे असतात. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मुंबई महाराष्ट्राला दिली पाहिजे हे जेव्हा कॅबिनेटमध्ये मांडलं CD देशमुखांनी, आणि जेव्हा ते अमान्य करत केलं तेव्हा नेहरूंकडे राजीनामा देणारा ह्याच महाराष्ट्रातले CD Deshmukh होते. आपण आपल्या तत्वावर ठाम राहिलं पाहिजे. आपण काय करतो? शांत स्थिर महाराष्ट्र आपण अशांत करतोय, आपण अस्वस्थ करतोय. आणि ह्याची खंत न खेद उद्या जर हा महाराष्ट्र पेटला तर अध्यक्ष महोदय कितीही बंब गाड्या आणा, हा कधीही विझणार नाही. आणि दोन जातींमध्ये उभी राहिलेली भिंत परत कधी कोसळणार नाही. 93च्या बॉम्ब स्फोटानंतर हिंदू मुसलमानांमध्ये जे वितुष्ट आलं ते आजही आपण संपू शकलेलो नाही. गुण्या गुणविंदारे राहणारे हिंदू मुसलमान मुंबईतले, त्याची ईद म्हणजे माझी दिवाळी आणि माझी दिवाळी म्हणजे त्याची ईद अशी मानणारा समाज होता. आज दुर्दैवाने ईदेला कोण जात नाही आणि दिवाळीला कोणी येत नाही. अध्यक्ष महोदय, ही समाज रचना ही वर्षानुवर्षाच्या प्रवासानंतर घडली आहे. त्याच्या गळ्याला नख लावणं त्या शोभतं का, हा माझा प्रश्न. ज्येष्ठ मंत्री आहेत, एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत, माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्यावर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू. पण एकदा एका खुर्चीवर बसले की संविधानाप्रमाणे त्यांनी वागलंच पाहिजे. ही सीमा संविधानाने आखून दिली आहे. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मला हे माहिती आरक्षणावर चर्चा आहे, मी उगाच बोलायला उभं राहणार नाही.
तुमचा मुद्दा बोला, चिडून उत्तर देऊ नका. हे असंच आहे.
अध्यक्ष महोदय, एकदा का 50% आरक्षण ठरलंय तर तुम्ही मराठ्यांना का फसवताय हा प्रश्न आहे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे हे माझं 2013चं भाषण आहे, तपासून बघा. अध्यक्ष महोदय, शेतीमध्ये झालेली अधोगती, शिक्षणामध्ये झालेली अधोगती, वाढलेलं कुटुंब, न झालेलं आर्थिक उन्नतीकरण, ह्याला जर कुठेतरी सावरून घ्यायचं असेल तर या समाजाला आरक्षणाची गरज आहे. हे आम्ही 2013 साठी मांडलं, 13 साली मांडलं होतं. त्याच्यानंतर राणे कमिशन आलं आणि राणे कमिशननी पहिल्यांदा आरक्षण देऊ केलं. मला त्या इतिहासात जायचं नाही की हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये काय घडत गेलं.
102 घटना दुरुस्ती आली, 104 घटना दुरुस्ती आली, 105 घटना दुरुस्ती आली, त्याच्यातही मला जायचं नाही. प्रश्न हा आहे की ओबीसीचं काढून तुम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकता का? त्याचं स्पष्ट उत्तर राजकीय दृष्ट्या हे त्यांना शक्य नाही. पण मुळात त्यांनी ओबीसीला अस्वस्थ करून ठेवलंय. एकीकडे जाऊन सांगायचं जरांगेंना देऊन टाकलो, आणि इकडे ओबीसीना सांगायचं 1%ही देऊ देणार नाही. काय चालू आहे? सरकारचं काम नाही आहे. सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाऊ हे सरकारचं धोरण असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची वेळ आली तेव्हा मराठवाड्यातले सगळे आमदार शरद पवारांना जाऊन भेटले आणि म्हणाले सत्ता जाईल. शरद पवारांनी त्यावेळेस ठोकून सांगितलं, शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि त्याच्या विचारांचं नाव देण्याची वेळ आल्यावर सांगायचं सत्ता जाईल, सत्ता गेली तरी बेहतर, मी नाव देणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.